आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण महाराष्ट्रातील डोंगर आणि टेकड्या. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रशासकीय विभाग, त्याचबरोबर महानगरपालिका, नगरपरिषदा, पावसाचे प्रमाण, शिखरे, किल्ले, घाट, पठारे बघितलेले आहे. आणि आजच्या व्हिडिओ महाराष्ट्रातील जेवढे काही टेकड्या आहे, डोंगर आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. हा आहे तुमच्यासमोर महाराष्ट्राचा नकाशा. या ठिकाणी आपण टेकड्या बघणार आहे, ज्या इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने, त्या बघून घेऊया आधी. हे बघा, ह्या ठिकाणी आपण जाऊ पहिले विदर्भाकडे. विदर्भाकडून आपण ह्या ठिकाणी याच्याकडे येऊ, पश्चिम महाराष्ट्राकडे, बरोबर. तर चला, या ठिकाणी थोडं झूम करतो मी, कोणकोणत्या टेकड्या आहे बघा. या ठिकाणी दिसतंय तुम्हाला दरेकसा दरेकसा टेकड्या. हे कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ह्या आहे गोंदिया जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात आहे दरेकसा टेकड्या? गोंदिया जिल्ह्यात. त्यानंतर चिरोली टेकड्या ह्या कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली जिल्ह्यात आहे चिरोली टेकड्या. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात परत टेकड्या कोणकोणत्या आहे? सुराजगड डोंगर रांगा कुठे? गडचिरोली डोंग गडचिरोली जिल्ह्यात. आणि भामरागड डोंगर रांगा कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. तर गडचिरोली जिल्ह्यात कोणकोणते आहे? तर चिरोली चिरोली टेकड्या हे गडचिरोली जिल्ह्यात आहे. आणि डोंगर रांगा कोणकोणते आहे? सिरोज सुरजगड आणि एक भामरागड, लक्षात ठेवायचं आहे. आणि गोंदिया जिल्ह्यात दरेकसा टेकड्या आहे. त्यानंतर या इकडे वर्धा जिल्ह्यात, वर्धा जिल्ह्यात बघूया आपण कोणत्या टेकड्या आहे. बघा, ह्या ठिकाणी वर्धा जिल्हा दिसतोय तुम्हाला, वर्धा जिल्ह्याचा नकाशा. या ठिकाणी गरमसुरू टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ह्या आहे वर्धा जिल्ह्यात. त्यानंतर अमरावती जिल्ह्यात कोणत्या टेकड्या आहे? तर गाविलगड टेकड्या आहे अमरावती जिल्ह्यात. त्यानंतर ह्या ठिकाणी हिंगोली दिसतोय तुम्हाला. हिंगोली जिल्ह्यात कोणकोणते आहे? हिंगोली जिल्ह्यात हिंगोली डोंगर रांग आहे. त्यानंतर निर्मल डोंगर रांगसुद्धा कोणत्या जिल्ह्यात आहे? हिंगोली जिल्ह्यात आहे. त्यानंतर मुदखेड डोंगर रांग हे सुद्धा हिंगोली जिल्ह्यात आहे, I think Nanded जिल्ह्यात आहे. निर्मल डोंगर रांग या ठिकाणी दिसते तुम्हाला. या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी नांदेड जिल्ह्यात आहे. ओके.